नमस्कार. होणार सून मी ह्या घरची, सुखांच्या सरींनी हे मन, पाहिले न मी तुला, मुरांबा, स्वप्नांच्या पलीकडे अशा अनेक सुप्रसिद्ध मालिका गाजवणारा मराठी अभिनेता शशांक केतकर यांच्या दुसऱ्या पत्नीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. होणार सून मी ह्या घरची या मालिकेतून शशांकला खरी ओळख मिळाली. या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधानने जान्हवी तर शशांकने श्री हे मुख्य पात्र साकारले होते. याच मालिकेत काम करत असताना हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले व दोन हजार चौदामध्ये या दोघांनी लग्नगाठ बांधली होती. परंतु लग्नाच्या दोन वर्षातच म्हणजे दोन हजार सोळामध्ये ते दोघेही एकमेकांपासून विभक्त झाले. त्यानंतर शशांकने दोन हजार सतरामध्ये त्याची दुसरी पत्नी प्रियंका ढवळेशी लग्न केले. त्यांच्या लग्नाला अनेक मोठमोठ्या सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. प्रियंका ही पेशाने वकील असून आज ते दोघेही सुखाने संसार करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता शशांक केतकर आणि त्याच्या दुसऱ्या पत्नीची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी Y N Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.